आज मांडवगण फराटा येथे आठवडे बाजारचा दिवस आणि या बाजार दिवशी ह्या वाहतुकीच्या रस्त्यावरती सकाळच्या 12 वाजेच्या दरम्यान असणारी ही वाहनांची जास्त प्रमाणातील आवक जावक आणि अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत मांडवगण फराटा यांनी ह्या रोडच्या कडेला एखाद्या अपघाताची घटना घडू नये या निमित्ताने जी व्यावसायिकांसाठी बाहेरून आलेल्या रस्त्यापासून आतमध्ये 15 ते 20 फूट अंतरावरती बसवण्यासाठीची सोय केलेली असून तसेच काही व्यावसायिकांना बाजारतळामध्ये जागाही उपलब्ध असतानाही या ठिकाणी मात्र हे परप्रांतीय व्यावसायिक हे जात नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस प्रशासन यांना जुमानत नसून आमचा रस्त्याच्या कडेलाच हा आमचा व्यवसाय होऊ शकतो, इतर ठिकाणी होऊ शकत नाही. यामुळे आम्ही रस्ता सोडून दुसरीकडे बसणार नाही, अशी त्यांची काही ठिकाणी जे व्यवसाय करणारे आहे त्यांची म्हणणे आले असून हे पहा, ह्या अगदी वाहतुकीच्या वळणावरती वाहने वेगात असतात आणि हा कॉर्नर आहे, अगदी कॉर्नरलाच या व्यावसायिकांनी मात्र आपली परप्रांतीयांनी दुकाने थाटली आहेत. याकडे मांडवगण फराटा ग्रामपंचायत प्रशासन व PWD सामाजिक बांधकाम विभाग हे कधी लक्ष देतील, एखादा अपघात घडण्याची वाट पाहत आहात का, अशी नागरिकांमधून प्रतिक्रिया व चर्चाही होत आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी RJ न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.